तर मैत्रिणींनो, त्वरिता किचनमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पॉपलेटचे थिकले पाहतोय. त्यासाठी मी इथे 4 पॉपलेट घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि त्याला थिकल्याला लागणारे जे साहित्य आहे तर ते पाहूया आपण. मी एक अख्खी वाटी खोबऱ्याची खिसून घेतलेली आहे, लाल तिखट, धणा पावडर 2 चमचे आहे याच्यामध्ये, चवीपुरता मीठ, काळी मिरी घेतलेली आहे 8-9, एक अख्खा कांदा, त्रिफळा घेतला आहे फोडणीसाठी आणि काश्मीरी मिरची आहे ती मी थोडीशी तेलामध्ये थोडीशी फ्राय करून घेतलेली आहे कडकपणा येण्यासाठी, म्हणजे ते वाटणात लवकर वाटली जाईल. लसणाच्या एक 15 तरी पाकळ्या ह्या आणि कोकम आगळ घेतलेलं आहे. तर आता हे सगळे हे आपण सगळं आधी वाटायचं. त्रिफळा फक्त फोडणीला ठेवलेला आहे. तर आता आपण पुढची प्रोसिजर पाहूया. प्लेटला ना थोडीशी हळद, थोडंसं मीठ लावायचं, थोडंसं एक 10 मिनटासाठी मॅरिनेट करून ठेवायचे हे लावून. आणि आता आपण वाटण घेऊ करायला. कढईत आपण सर्वप्रथम तेल घालूया. तेलात त्रिफळा घालायचा. थोडा गरम झालं की हे जे आपण वाटण केलेलं आहे ते आपण काश्मीरी मिरची अख्खी घेऊन त्याच्यात वाटल्यामुळे आमटीचा रंगही खूप वेगळा आणि छान येईल. त्यात हे 2 चमचे कोकम आगळ घालायचं.
त्यावर हे आपण मॅरिनेट करून ठेवलेले जे पॉपलेट आहेत ते घालायचे. त्याला हळद वगैरे सगळं लावून ठेवलं होतं, त्याच्यामुळे वाटणात वेगळी हळद नाही घेतली. वाटण केलेलं जे भांड्यात थोडासा मसाला उरला होता त्यातच पाणी घालून फार पातळ नाही ठेवायचं. ठिकले साधारण लपतप असतं, एक पातळ किंवा एकदम घट्ट असं नसतं ते. हे बघ, त्याच्यावर हे कोकम आणि चवीपुरता मीठ घालायचं. अजून थोडंसं पाणी वाढवलं ते. आणि हे आता एक 5 ते 7 मिनिटासाठी शिजू दे, कारण मासे हे आमटीत लवकर शिजतात. आपलं पापलेटचं ठिकलं तयार झालेलं आहे. आपलं पापलेटचं ठिकलं तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.